लोकांना इकडे बघायला मोर भेटत नाही, इकडे गावभर मोर मोर फिरतोय, गावभर फिरतोय. हा बघा, आता आपल्याला इथून आहे ना तिथपर्यंत पार करणार आहे, रेसिंग लागणार आहे.
शिंदे शिंदेची बाटली.
इथे इथं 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 जीव सोडलेला. आता होईल खरा खेळ सुरू.
तर आम्ही म्हणत
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता सकाळचे साडे अकरा वाजलेत आणि आम्ही आता इंदापूरला चाललो आहे निलेशच्या मामाकडे. त्यांच्याकडे एक पूजा आहे, तर पूजेसाठी चाललो आहे. आणि तिकडे खूप साऱ्या लोकेशन्स आहेत फिरायसारख्या, निलेश बोललाय तर तो फिरवणार आहे. तर बघूया आता काय काय फिरवतोय. नदी बिदी हाय बोलतोय. तर आता बाकीची आमची मंडळी येते, त्यांच्यासाठी थांबलोय आम्ही. ते आल्याच्या नंतरला मग निघू. तर आपली बाकीची मंडळी आले. हॅलो दीदी.
खाली ठेव, सीटवर नको ठेवू.
तर आपली बाकीची माणसं आलीत, आता निघू.
खाली ठेव, खाली सीटवर ठेव.
आता पनवेलला पोहोचलोत आणि इकडचे आता येणार आहेत बाकी. बाईक नेतोय मामा, बंडा मामाच्या इकडे जायचंय गावी. त्याला तुम्ही बघितलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये. पनवेलला पाऊस आला, सुरुवात झाले आता इकडे. आणि वाशीपर्यंत नव्हता, वाशीच्या पुढे आल्यानंतर पाऊस म्हणजे पडायला सुरुवात झाली. तर ठीक आहे, आपण काय गाडीमधून चालत आहे, एवढा काय टेन्शन नाही, फक्त बाईकवाल्यांना जास्त प्रॉब्लेम आहे. तसं मामा रेनकोट वगैरे घेऊन आलाय, बघूया कसं काय. तर वाट बघतो त्यांची, वरती गेले येत आहेत. तर बाकीचे पण आलेत. मामा आहे, मामाच्या घरी चाललोय गावी. हे ताई आले नटावटा करून. हे बाईकवरती चाललंय आणि मामा बाईकवरती चाललाय. आता जास्त टाइम न घालवता निघतोय, पाऊस पण आलाय परत. सीएनजी वगैरे भरून घेतो आणि त्यानंतरला मग कसा मध्ये थांबायला नको कुठे.
आता पनवेल मधला श्रीदत्तमध्ये नाश्ता केलाय, लोणी डोसा आणि वडापाव. वडापाव पण लय भारी होता. आता इकडून निघालोय, आता मध्ये कुठे स्टॉप नाही घ्यायचा डायरेक्ट.
आता मग थोड्या मिनिटं फर्स्ट बॉल हे केलं, बॉईल केलं.
डॉगेश
हम्म, ते त्या पोरी ते गेले. गाडी लावायला जागा भेटेल ना पुढे?
नाही भेटणार. आता जस्ट आलोच गावामध्ये, मामाच्या इथे. हा मामाचं घर आहे. आतमध्ये पूजेची तयारी चालू आहे. गाडी इकडे लावले.
दोनच मिनिटं. जन्मच माझा टाइम.
लोकांना इकडे बघायला मोर भेटत नाही, इकडे गावभर मोर मोर फिरतोय, गावभर फिरतोय. हा बघा कोंबड्यांबरोबर त्यांचाच खाना पण खातो, त्यांच्यासोबत राहतो आणि गावभर फिरतो.
या या आ आ आ आ आ चले या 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 चले या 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 चले चले या या हा बारीक आहे, मोठा नाही.
हा बारीक आहे ना अजून? हा
या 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 या.
मोठा झाला असता मस्त तुरा आला असता.
हा
अरे जा रे,
मोरा रे मोरा काय तुझा तोरा.
तुला पुढच्या अंगणात नाही तिकडे जाऊ बोलू ना.
तेव्हा मी
हा बघा कोंबड्यांसोबत राहतो मोर. आणि जे कोंबड्याला येतात तेच देतं ना ह्याला पण.
हा
कोंबड्याला जो जो जे आपले जो कोंबडा खातात तेच खातात काय?
हसू नको तिथे, खाना नाही वाटायचा.
याला कोंबड्यांना हुल देतोय भैया, कोंबड्यांना हुल देतोय आणि त्यांचाच खातो का?
मग सगळा गहू तांदूळ सगळा खातो.
कोंबड्यांचाच कान्या बिन्या.
तरी आता हाकला लागल, नाही तर कोंबडी येऊन देणार नाही.
मग तुमच्या इथेच असतो काय जास्त करून?
सगळी फिरली.
गावभर फिरतो काय?
हो, ओरडतो तेव्हा बघायला पाहिजे, मांजरासारखाच ओरडतो.
म्याव म्याव करतो काय फक्त?
हो, लय जोरात ओरडतो. सकाळचा सहा वाजता एवढा ओरडतो ना, दिवसाचा पण ओरडतो, जाम ओरडतो. ए, आता पडी तू तिला बसू दे, जा आता.
नाही, कोंबड्याला नको नको केला वाटतं.
जा.
डेंजर आहे इकडं काम. मोर बघायला झाली गर्दी.
मला आणले फोटो काढायला.
कोंबड्यांबरोबर राहतो तो.
पडली का कोंबड्या राहतो. कंटाळा आणलेला.
स्वर्णदे गया गंडकी पूर्णा पूर्णा जळे समुद्र सरिता देवे सदा वंदिता.
उखाणा घेणार आहे.
उखाणा घेणार आहे आपण.
गर्दी भाई गर्दी.
आता इकडे जमलोय त्या पूजेच्या कार्यक्रमासाठी.
शोभा वाढवावी.
त्याची शोभा बिभा वाढवणार. हा, बोल, हा, बोल.
जोरात जोरात.
वा वा वा.
गुड मॉर्निंग गायस. रात्री भजन वगैरे झाला, त्यानंतर भजन थांबल्यानंतर झोपलो. तर सकाळी मस्तपैकी पाऊस पडलाय आणि वडापाव समोसा पाव घेऊन आलोय. तर सगळे खात आहेत. आता थोडा पाऊस थांबल्यानंतर जाऊ आम्ही नदीवरती पोहायला. पण आता वाटत नाही की थांबेल पाऊस, कारण की जोरातच आलाय. आता निघालो आम्ही नदीवरती जायला. अक्षय इकडे, अक्षू आहे आणि हा आपला गावातला रम्य नजारा.
आणि हा मंदिर आहे.
बाकीचे मंडळी पुढे गेले.
मंदिर बनवतात.
मंदिराचं काम चालू आहे इकडे.
काली बघ, नाही आजच बर्थडे व्हायचा.
मस्त स्पॉट आहे.
त्यांची पिकनिक जायची वाटतं त्या डोंगरावरती.
हा
एलिफंट सारखा दिसतो तो डोंगर बघ.
हा रे,
हो रे, हा रे.
एलिफंट सारखा दिसणारा डोंगर आहे इकडे. एलिफंटाला आलो असं वाटतं. अरे खरंच भाई,
काय एलिफंट सारखा दिसतो तो.
एलिफंट सारखंच दिसतोय.
हा बसलेला हत्ती वाटतोय. आता आपण पोहोचलो आपल्या लोकेशनवरती ऑलमोस्ट.
नाही अजून.
पोचलो.
हे काय हेच आहे,
नदी हीच आहे,
इथून राईटला जायचं.
हे पण नदी इकडे.
पण पुढे जायचं आपल्याला.
ते माहिती
हा राईट,
टॉवेल आणलाय का कोणी?
अंगपुसरा डायरेक्ट घरी. <laughs>
हे बघ, हे बघ, इथनं बघ.
लोकेशन बघा भावानो, हा एलिफंट सारखा दिसणारा डोंगर, हत्ती सारखा. हा नजारा.
तो गदरवाला हँडपंप पण आहे, तो पण दाखव.
हा, हँडपंप दाखवला का रोशनदा?
हा गदरवाला गदरवाला हँडपंप पण आहे इकडे. लोकेशन बाकी एक नंबर आहे, मजा आली एकदम. सगळीकडे हिरवल हिरवल आणि पाऊस पण थांबला आता बऱ्यापैकी. हा इथला पाणी या साईडने जातो खालती. इकडे मामा चाललाय, मामा चाललाय का मामा बसला. <laughs> एक नंबर व्ह्यू आहे. हॅलो निलेश, वन आहे काय?
हा
आता आपल्याला इथून आहे ना तिथपर्यंत पार करणार आहे, रेसिंग लागणार आहे.
भाई, हे लोक आता रेसिंग लावतात, तिकडे पार कर करणार आहेत.
रडव दीदी, रडवलं पाहिजे.
हे शिंदे जा, शिंदे जा, <laughs> शिंदेची बाटली.
अर्णव नाही स्विमिंगला जातो ना अर्णव.
हा
अर्णव खूप आमचा.
पोचले रे, पोचले भाई.
फोन कुठे आहे तिकडे? फोन आहे.
इथं मधी खोल आहे.
कौन जीतेगा? अरे जय भाई जिंकला भाई, जय बापूदा.
इतना में काही नहीं होगा.
अरे गाबडा
इकडं मामा सूर मारतोय आणि इथं आपला मामा बसलाय, अमोल मामा. घे मार मामा मार. अगं बाई फुल डॉल्फिन रे, फुल डॉल्फिन. भाई दमले का? दमलात काय? अरे बाप रे, लेव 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 लेव.
बोलतोय परत एक राऊंड मारू इकडून.
ओ my God.
एका राऊंड मध्ये एका राऊंड मध्ये हालत खराब. इथं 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 जीव सोडलेला. आता फोन झालाय, आता कबड्डीसाठी जागा शोधतोय इथे.
ए इथं नाही दगडी.
तर मस्त मालावरती आलोय. हे मामा मध्ये मध्ये दगडी आहेत, एखादा आपटला तर रक्तचरित्र होऊन जाईल. ही मागची लाईन इकडं आणि ही पुढची लाईन मधली. बाजूची लाईन पाहिजे काय? हा लाव कुठेतरी एक. हा आता होईल खरा खेळ सुरू.
सात आठ घेऊन ये, सात आठ. आबा हा मासा पळत नाही बघ.
मावरा
चान्स काय माहितीये काय, स्लोप आहे लगेच.
तर आम्ही म्हणत अक्षय पप्पांचं नाव घे.
हा हिरा. ए मामा बाहेर मामा. अगं जवळ राहा दिलवा, जवळ राहा. अगं फेंगडी आहे फेंगडी. पकडायचे. पकड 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 तिला पकड पकड पकड.
उमेश.
त्याला दाब, त्याला दाब, त्याला दाब. हे तो बाहेर गेला, हे तो बाहेर गेला, हे तो बाहेर गेला.
बाहेर गेला.
ए तो बाजूला बोलत होता. पकड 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 पकड.
My blue is going Come on! Come on! Come on! अरे yes! चला आत घ्या, आत घ्या, आत घ्या. हा हा हा.
दोन मिनिटं. सो मागे हो. इथे असं.
काय तीस सेकंद आहे, तीस सेकंद आहे, तीस सेकंद, तीस सेकंद आहे.
अरे सोम दादा, बॉडी बिल्डिंगचा उठव. सगळे विकेट विकेट विकेट. माझा हात दुखलाय, पकडतो.
बाहेर आला ना.
Time रे. All team time. Let's tell Bapu Dada and my father, okay? Come on.
हे टाइम झाला, टाइम झाला, चल जाऊन जाऊन सुका जाऊन दे, जाऊन दे सुका, जाऊन दे, जाऊन दे सुका, जाऊन दे, जाऊन दे सुका. चले जाइए.
आमच्यातला जाना माना फिल्डर.
सोम, असा उलटा फेक त्याला, उलटा फेक.
काय नाही. हा चाल. पाय सरकत का नाही?
असला
अकरा आणि छत्तीसचा स्कोर झाला आणि आमची टीम विजेता झालेली आहे. आमच्या टीम मधले सदस्य एकदम खुशीचा माहोल. ए हारी टीम आहे. आणि या कबड्डीमध्ये सुंदर असा भेटलेला दागिना. ए अजून कोणाला भेटलाय का दागिना?
दागिना इथे भेटलाय, टेंगुळ
ह्याच्या डोक्यावरती आहे. इकडे थोडस दागिना भेटलाय.
सोमच्या पाय लागलाय.
हा दागिना
हा तर तिकडं पडून भेटलाय.
सोमच्या पण पाहायला लागलाय. तर बस आजचा व्हिडिओ एवढाच. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय भावानो?
बाय करायचं.